आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
के के वाघ अभियांत्रिकी शिक्षण आणि संशोधन संस्था नाशिक कॅम्पस प्लेसमेंट झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. के के वाघ अभियांत्रिकी शिक्षण आणि संशोधन संस्थांच्या अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे पदवीचे शिक्षण पूर्ण झाल्यावर नाशिकच्या कॅम्पस प्लेसमेंट निवड झालेल्या विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचा भव्य सत्कार समारंभ नाशिकच्या औरंगाबादकर हॉल येथे नुकताच संपन्न झाला. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना आलेले अनुभव आणि शिक्षकांचे सहकार्य याबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी उपस्थित पालकांनी देखील के के वाघ अभियांत्रिकी शिक्षण आणि संशोधन संस्थेचे आभार मानले. यावेळी अजिंक्य वाघ, डायरेक्टर पब्लिक रिलेशन, के के वाघ शिक्षण संस्था नाशिक, डॉक्टर केशव नांदुरकर, प्राचार्य, के के वाघ अभियांत्रिकी शिक्षण आणि संशोधन संस्था नाशिक, डॉक्टर प्रमोद शहाबादकर, ट्रेनिंग आणि प्लेसमेंट अधिकारी, प्राध्यापक सुनील कुटे, अधिष्ठाता, विविध विभागांचे प्रमुख डॉक्टर प्रीती भामरे, डॉक्टर प्रशांत कुशारे, डॉक्टर रवींद्र मुंजे, डॉक्टर सुयोग जैन, डॉक्टर कमलापूर, डॉक्टर ढाके, डॉक्टर बागल तसेच डॉक्टर विलास पाटील, ट्रेनिंग आणि प्लेसमेंटचे विविध विभागांचे समन्वयक प्राध्यापक पियुष जोशी, प्राध्यापक भूषण पाटील, प्राध्यापक राखाडे, प्राध्यापक आकांक्षा पिसोळकर, प्राध्यापक सर्वानंद, प्राध्यापक पाठक, प्राध्यापक पंडित, प्राध्यापक निखिल भुजबळ, प्राध्यापक पंकज रानडे यांच्यासह विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राध्यापक श्वेता जाधव, प्राध्यापक इंदू सीतानाथन यांनी केले.
नमस्कार, मी प्राध्यापक प्रमोद शहाबादकर, the training and placement officer of the K K Wagh. Today we have felicitated around eighty plus students, those who got the job to the campus interview. हे वर्षी जवळजवळ पाचशेहून जास्त विद्यार्थ्यांना नोकरी मिळालेली आहे आणि ॲव्हरेज पॅकेज जो आहे तो around five point five lakhs per annum आहे. आणि आपण मुलांना first year to final year आपण टप्प्याटप्प्याने त्यांना आपण ट्रेनिंग देतो. सुरुवातीला आपण मुलांना सांगतो की कुठलं कुठलं कंपनी येणार आहे, त्याचे एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय काय आहे, so that the students can identify the dream companies. जेव्हा सेकंड इयरला येतात, जेव्हा थर्ड इयरला येतात, आपण सी व्ही रायटिंग वर्कशॉप घेतो आणि आपण प्रॅक्टिस इंटरव्ह्यू करून घेतो. हे सगळ्यांच्या फलश्रुती एकच आहे, to make the students ready for the campus interview. आतापर्यंत जवळजवळ एकशे पन्नासहून अधिक कंपनी आतापर्यंत कॅम्पसला आले आणि ते मुलांना नोकरी संधी दिलेलं आहे आणि अजून हे बॅचला तीन महिना बाकी आहे. नक्की आपण हे वर्षी we will cross the C hun six hundred placements for the academic year twenty four twenty five. I congratulate all the students and the proud parents for getting selected to the campus interview. Thank you.
के के वाघ अभियांत्रिकी महाविद्यालयातर्फे यावर्षी सुमारे साडेपाचशे मुलांना कॅम्पस प्लेसमेंटमधनं जॉब मिळालेले आहेत. या वेगवेगळ्या मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये चांगल्या पगाराच्या नोकरी या मुलांना मिळालेल्या आहेत. त्यापैकी आज साधारण सत्तर विद्यार्थ्यांचा सत्कार आपण या ठिकाणी केलेला आहे. त्या सत्काराला उत्तर देताना विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. त्याबरोबर त्यांच्या पालकांनीसुद्धा खूप समाधान व्यक्त केलं आहे आणि याचा कॉलेजला निश्चितच अभिमान आहे. सर्वांचे आभार.
मी ज- हर्षदा चौधरी. के के वाघबद्दल कॉलेजचं सगळ्यांचे मी अभि अभिनंदन करते. सगळ्यांना thanks म्हणते की आज माझ्या मुलीला आज छान प्लेसमेंट मिळवून दिली, त्याच्यासाठी thank you.
चांगला आहे आणि सर्व पालकांनी के के वाघ कॉलेजलाच मुलांचं ॲडमिशन घ्यावा, कारण रिप्लेसमेंट भरपूर आहे आणि बस एवढं सांगतो मी.
मला खूप अभिमान वाटतो आहे माझ्या मुलाचा. आज त्याचं सिलेक्शन झालं के के वाघ कॉलेज करून कंपनीमध्ये. मला खूप अभिमान वाटतो की के के वाघमुळं त्याचं सगळं काही व्यवस्थित झालं. सगळ्यांनी इथं ॲडमिशन घ्यावं.
I would like to thank uh, T N P coordinator Shabatkar sir and our H O D for giving me a wonderful chance to be to get selected in such a companies and such bringing such companies. I am very thankful for them. Uh, they have coordinated many uh, T N P activities. I would also like to thank for them and thank you, K K Wagh.
अ, नमस्कार, अ, माझं नाव सलोनी पांचाळ आहे. मी के के वाघ इन्स्टिट्यूटच्या डिप इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये अ, शिक्षण घेते आहे. तर माझं प्लेसमेंट एमर्शनमध्ये झालं आहे. अ, ती पुणे बेस्ड कंपनी आहे आणि अ, बघायला झालं तर ह्याचं श्रेय डिपार्टमेंटला जातं, माझ्या इन्स्टिट्यूटला जातं. त्यांनी ही अपॉर्च्युनिटी दिली पहिली तर. म्हणजे एवढी मोठी कंपनी आहे, एक मल्टीनॅशनल कंपनी आहे ती आणि असं दुसऱ्या कुठल्या इन्स्टिट्यूटला गेली असती तर मग कदाचित तिथे आली पण नसती ती कंपनी कधीच. आणि पण मग अशा चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये गेली मी, मग तिथे मला अ, संधी भेटली की हां, अ, एवढ्या मोठी कंपनी आहे, अशी अशी कंपनी आहे, आमची खूप वर्षापासून ओळख आहे, इथे तुम्ही इंटरव्ह्यू द्यायला जा. मी तिथे इंटरव्ह्यू दिला. काहीच मनात असा विचार ठेवला नाही होईल की नाही होईल. जे आहेत जसं अ, जसे चॅलेंजेस होते तसे फेस केले आणि मग फायनली प्लेसमेंट झाली आणि माझ्या डिपार्टमेंटमधनं मी एकच होती.
हॅलो, अ, माझं नाव श्रद्धा चव्हाण. मी ॲक्च्युली के के वाघ इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंग अँड रिसर्चची विद्यार्थिनी आहे. अ, मला खूप प्राऊड फील होतं की हे कॉलेज मला मिळालं, कारण आणि तसं पाहिलं गेलं की डिप्लोमाला मी ॲडमिशन घेतलेलं पॉलिटेक्निकला के के वाघच आणि त्यात मला अठ्ठ्याण्णव टक्के पडलेले. पण मला चान्सेस पण होते की मुंबईला मला व्ही जी टी आयला पण नंबर लागलेला आणि सी ओ ई पीचा पण चान्स होता पुण्याचा. पण तरी मला असं वाटत होतं की सर्वात बेस्ट कॉलेज नाशिकमध्ये जे मला भेटतं आहे तर के के वाघच भेटेल. त्यामुळे मग मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं. आणि अ, तसं पाहायला गेलं तर अ, इंजिनिअरिंगचे जेवढे पण कॉलेजेस आहेत, सर्वात बेस्ट कॉलेज नाशिकचं म्हणजे के के वाघ. त्यातले स्टाफ असू देत किंवा टीचर्स असू देत, अ, सगळं म्हणजे फॅसिलिटी वगैरे पण के के वाघची सर्वात उत्तम होती.
आणि अ, मला खरं पै मला thank you म्हणायचं आहे की आमचे एच ओ डी डिपार्टमेंटचे कमलापूर मॅम, त्यांचा खूप सारा सपोर्ट मिळाला आणि बाकी सर्व जे टीचर्स होते त्यांनी आम्हाला प्लेसमेंटला हेल्प केली, मॉक इंटरव्ह्यूज घेतले, रेझ्युमे बिल्डिंग वर्कशॉप्स घेतले, तर त्यामुळे खूप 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 अ, खूप म्हणजे प्लेसमेंटसाठी खूप हेल्प मिळाली आम्हाला. So thank you so much.
Me Himani Chaudhari, K K Wagh institute of chemical from chemical डिपार्टमेंटमध्ये. अ, माझी प्लेसमेंट टेक्निप एनर्जीजमध्ये झाली. ती एक मल्टीनॅशनल कंपनी आहे. अ, मी खूप थँकफुल आहे सर्व स्टाफ मेंबर्सला, सर्व फॅकल्टीजला की त्यांचा सपोर्ट अँड गायडन्समुळे मी आज चांगल्या कंपनीत, रेप्युटेड कंपनीमध्ये प्लेस झालेली आहे. तर मी सर्वांचा thank you म्हणते. Thank you.
Sanjay Hire, Arvachin Maharashtra news, Nashik.